महिन्याचे दिवस 30, महिन्याचे दिवस 30, 30चा अर्धा भाग 15. पहिल्या भागाला म्हणायचं शुद्ध, दुसऱ्या भागाला म्हणायचं वद्य. महिन्याचे वर्षाचे महिने महिने किती? 12. मग वर्षाला शुद्ध किती? 12. हा, आता लागला करंट. 12. मग शुद्ध 12 आणि वद्य 12. मग शुद्धला म्हणायचं पौर्णिमा आणि वद्यला म्हणायचं अमावस्या. मग पौर्णिमा किती? 12. गेले 12च्या 12 पौर्णिमा एका मिनिटात, एकाच मिनिटात घड्याळ लावून 12 पौर्णिमा लिहून घ्या. पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, दुसरी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा, तिसरी पौर्णिमा वट पौर्णिमा, चौथी पौर्णिमा गुरु पौर्णिमा, पाचवी पौर्णिमा नारळी पौर्णिमा, सहावी पौर्णिमा भागवत पौर्णिमा, सातवी पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमा, आठवी पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा, नववी पौर्णिमा दत्त जयंती, दहावी पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा, 11वी पौर्णिमा माघ पौर्णिमा, 12वी पौर्णिमा होळी. झालं ना 12. चला पुरुष मंडळी पटकन बोला, वर्षाला मग आमुष्या किती? 12. 12 आमुष्यातल्या 4 आमुष्या सणाच्या आहेत. पटकन ऐका. एका आमुष्याला शनीचा जन्म आहे, एका आमुष्याला शनीचा जन्म आहे, एका आमुष्याला बैल पूजला पाहिजे, एका आमुष्याला लक्ष्मी पूजली पाहिजे, एका आमुष्याला पठ्ठ्या प्यालाच पाहिजे. गटार आमुषा, गटार आमुषा is very big festival of petars. आता पौर्णिमा झाल्या, आता वर्षाचं पंचांग 3 मिनिटात सांगतो आणि पौर्णिमा सांगून देतो. एकूण पौर्णिमा 12, त्यातली आजची पौर्णिमा 10वी पौर्णिमा, नववी पौर्णिमा दत्त जयंती, 10वी पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा आहे. ही जी पौर्णिमा आहे हिला पौष पौर्णिमा म्हणतात. अनेक ठिकाणी खंडोबाचा उत्सव ह्याच पौर्णिमेला असतो, बऱ्याच ठिकाणी असतो. चला, ही पौर्णिमा आपल्याला 10 पौर्णिमा सांगितल्या, 12 पौर्णिमा 12 अमावस्या सांगितल्या. आता पटापटा प्रतिपदा ते पौर्णिमा सांगतो. वर्षाला प्रतिपदा 24, वर्षाला प्रतिपदा 24, सणाच्या झाल्या 3, सणाच्या झाल्या 2, 1 गुढीपाडवा, 2 बलिप्रतिपदा. पटकन सांगायचं, आता पुढचं तुम्ही सांगायचं, मी तुम्हाला एवढं सांगितलंय. प्रतिपदा 2 झाल्या, एक गुढीपाडवा आणि एक बलिप्रतिपदा. मग बोला पटकन, द्वितीया किती? वर्षाच्या सणाच्या सांगायच्या फक्त. द्वितीया मी सांगतो पटकन. धर्मनाथ बीज, तुकाराम बीज, भाऊबीज. धर्मनाथ बीज, तुकाराम बीज, भाऊबीज. तृतीया बोला एकच, अक्षय तृतीया, हरतालिका. चतुर्थ्या 24, मंगळवारी आली तर अंगारकी, बाकी सगळ्या चतुर्थ्या. पंचम्या 5, रंगपंचमी, रंगपंचमी, वसंत पंचमी, पाटव पंचमी, नागपंचमी, ललित पंचमी. षष्ठ्या 2, नाथषष्ठी, श्रीयार षष्ठी. सप्तमी 1, रथसप्तमी. अष्टमी 3, कालाष्टमी, दुर्गाष्टमी, कृष्णाष्टमी. नवम्या 3, महानवमी, अविद्वा नवमी, रामनवमी. दसम्या 2, दसरा, माघ शुद्ध दशमी. एकादशी 24 पवित्र, द्वादशी 24 पवित्र, त्रयोदशी 1 धनत्रयोदशी, चतुर्दशी 3 नरक चतुर्दशी, वैकुंठ चतुर्दशी, अनंत चतुर्दशी, पौर्णिमा 12. संपलं वर्षाचं पंचांग. द्या 60-60 रुपये.
बामणाला सुद्धा सुधारायचं नाही एवढ्या पंचम्यांसाठी.
तुम्हाला पूर्णतः फक्त 3 मिनटं लागले, 3 मिनटं 12 सेकंद पूर्ण मराठी कॅलेंडर तुम्हाला समजायला भेटलं. म्हणजे काय सांगितलं, काय समजलं, काय शिकलं तुम्हाला फक्त 3 मिनटं. आणि ते पण इतक्या चांगल्या रीतीने, इतक्या हास्यमय पद्धतीनं तुम्हाला समजायला पण बिलकुल अवघड जाणार नाही. हे आहे निवृत्ती महाराज म्हणजे इंदुरीकर महाराजांची खासियत. इंदुरीकर महाराज म्हणल्यानंतर कुठलीही गोष्ट मला एकदम सोपी जाते समजायला. मी त्यांचा भाई खूप फॅन आहे, लिटरली सांगतो, खूप इतका फॅन आहे की तुम्हाला वाटेल की कुठले म्हणजे एखादा महाराज जर असं होतं आयडियल यांच्यासारखं असं एक व्यक्तिगत मत असतं की म्हणजे कोणाला तरी ते सांगणं वगैरे, कुठल्या तरी समजून सांगणं, त्याची सांगण्याची कला आहे, ते त्यांच्या पद्धतीने एक्सप्रेस करतात आणि हाच त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू. पण काही लोकांना ते खटकतं आणि काही लोकांना डायरेक्ट आपल्या म्हणजे आपल्याला ते डायरेक्टली पॉईंट आउट करून बोलतात असं वाटतं, पण लिटरली असं काहीच नाही. इंदुरीकर महाराजांना प्रत्येक गोष्ट जर सांगण्याची जी कला आहे ना, ती सगळ्यात वेगळी आहे, त्याला समजून घेणारा पाहिजे. आणि मी सांगितलं अशा प्रकारे की ते माणूस खूप प्रॅक्टिकल आहे, इतकं प्रॅक्टिकल की प्रत्येक गोष्ट अशा पद्धतीने समजून सांगतो की त्यांना बघितल्यानंतर वाटतं की अरे माणसामध्ये किती एनर्जी आहे. आणि कुठलीही गोष्ट त्यांची अशी खोटरडी वाटत नाही. त्यांच्या शब्दातला त्यांच्या पूर्ण जेवढं पण बोलतात ते, जेवढं पण तास, दीड तास, 2 तास जेवढं पण ते कीर्तन करतात, त्याच्यातले एखादा शब्द उचलून घ्यायचा आणि बोलायचं की महाराज खोटं बोलत आहे, अजिबात नाही. त्यांच्या बोलण्यामध्ये खोटेपणा नाही. हां, थोडंसं बोलू होऊ शकतं की ते म्हणजे अशा पद्धतीने बोलतात की समोरच्याला खूप टोचून लागतं किंवा असं वाटतं की आपल्याला पॉईंट आउट करून बोलताय, आपल्याला पर्टिक्युलरली म्हणजे आपल्यालाच बोलताय, असं नाही. जर तुम्ही बघितलं तर इंदुरीकर महाराजची हीच खासियत आहे की ज्यावेळेस ते सांगताना ती आपल्या सगळ्यांशी म्हणजे पब्लिकली बोलतात ते आणि सगळ्याला इंडिव्हिज्युअली कोणाला टार्गेट नाही करत, पण ते चांगल्यासाठी सांगतात. आणि हा त्यांचं जी सांगण्याची कला आहे ती होऊ शकतं की हास्यमय पद्धतीने सांगतात एवढेच फक्त. आणि ही त्यांची खासियत आहे, इंदुरीकर महाराजांची हीच खासियत आहे. पण ज्यांना समजलं त्यांना समजलं, ज्यांना नाही समजलं त्यांना नाही समजलं. तुम्हाला याच्यावरती काय समजलं ते प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंदुरीकर महाराजांबद्दल नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी किंवा आपल्या महाराष्ट्रातील जेवढे पण फेमस व्यक्ती तुम्हाला अजून कोणी वाटत असेल त्यांच्याबद्दल मी व्हिडिओज बनवतो, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना अगदी मनापासून राम राम, रामकृष्ण हरी.